नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर वाईट संगतीचा परिणाम या विषयावर अतिशय सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एक राम नावाचा शेतकरी होता. रामच्या शेतात कावळ्यांचा एक मोठा थवा रोज यायचा. कावळे शेतातील पिकांची नासाडी करायचे, त्यामुळे रामला खूप त्रास व्हायचा. रामने एकदा त्यांना धडा शिकवायचे ठरवले. एके दिवशी रामने शेतात जाळे पसरून ठेवले. त्यावर थोडे गहू टाकले. कावळ्यांनी धान्य पाहिले व ते धान्य खाण्यासाठी शेतात उतरले आणि जाळ्यात अडकले. सगळे कावळे जाळ्यात अडकलेले पाहून राम खुश झाला. तो म्हणाला, अरे चोरांनो, आता तुम्हाला चांगली शिक्षा मिळेल. एवढ्यात त्याला एक केविलवाणा आवाज ऐकू आला. त्याला आश्चर्य वाटले. त्याने काळजीपूर्वक पाहिले तर त्या जाळ्यामध्ये कावळ्याबरोबर एक कबूतर अडकलेले त्याला दिसले. राम कबुतराला म्हणाला, तू कसा काय या टोळीत सामील झालास? पण आता काहीही झाले तरी मी तुला सोडणार नाही. तुला जर मी सोडण्यासाठी जाळे खोलले तर सर्व कावळेसुद्धा उडून जातील. बघ, तू वाईट संगत धरलीस, त्याचा परिणाम तुला किती वाईट भोगावा लागत आहे. असे म्हणून रामने आपल्या शिकारी कुत्र्यांना बोलावले. धावत आलेल्या कुत्र्यांनी एकामागून एक सगळ्या पक्ष्यांना ठार मारले. तात्पर्य, वाईट संगतीत कधीही राहू नये. वाईट संगतीचा परिणाम हा कधीही वाईटच होतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.